उद्या आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी मन्या याची दशक्रिया विधीचा कार्यक्रम आहे, तर भाऊ उद्या कशा प्रकारे नियोजन असणार आहे?
नियोजन कशा प्रकारे असणं म्हणण्यापेक्षा की पूर्ण महाराष्ट्रातून किती लोक येतील म्हणजे मन्याला शेवटचं निरोप देण्यासाठी हे आम्हाला सुद्धा अंदाज येत नाहीये. म्हणजे आतापर्यंत सगळे म्हणत होते 15 ते 20 हजार लोक येतील, परंतु काही माध्यमातून आम्हाला कळलं की त्याच्या जास्त लोक येतील. लोक किती येऊ द्या, मन्यावरती प्रेम आहे, त्याचं दर्शन घ्यायला शेवटचं निरोप देण्यासाठी शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी येणार आहेत. ते सगळं नियोजन झालेलं आहे. मांडव व्यवस्था असेल, सगळं अन्नप्रसाद असेल, पण नियोजन वगैरे असं काही बोलायचं काय म्हणजे असं इच्छाच होत नाही आम्हाला आत्ता पण कोणत्याच गोष्टीची मानसिकताच नाही आमची काही. तो आम्ही की घरातला एखादा माणूस गेल्यानंतर सुद्धा कोणाच्या इतके लोक भेटायला येऊ शकत नाही. म्हणजे इतकं जे प्रेम, इतकी आपुलकी मनाने जी कमवली, इतके माणसं जोडलेत. काय होतं, जोपर्यंत माणूस असतो किंवा एखादी व्यक्ती असते तोपर्यंत त्याची किंमत कळत नाही, पण तो गेल्यानंतर म्हणजे आम्हालाच नाही तर सर्व समाजाला दुःख झालेलं, पण त्याची किंमत सर्वांनाच कळलेली. असं एकही दिवस गेला नाही मन्या गेल्यानंतर की सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत तिथं लोक घरात भेटायला येत नाही. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरातलं दुःख झालंय. अशा प्रकारच्या तीव्र दुःखाच्या भावना आहेत तिथं की व्यक्त करता येत नाही. म्हणजे समाजाचं जे प्रेम मन्यावरती आहे की आमच्या जवळेकर बंधूवरती आहे, हे या पिढीत नाही, आम्ही पुढच्या 7 पिढीतही त्यांचं समाजाचं ऋण विसरू शकत नाही आम्ही.
भाऊ आता मन्या म्हटलं का लहान मुलांपासून तर वृद्ध माणसांपर्यंत जवळपास मन्याला ओळखतातच. आता उद्या जर कार्यक्रम आहे, कार्यक्रमाची जी पब्लिक येईन ते म्हणजे जे मन्याचे फॅन फॉलोअर्स आहे, भरपूर असं रेकॉर्ड ब्रेक गर्दी होण्याचे चान्सेस आहे. तर पार्किंगची व्यवस्था कशा पद्धतीची आहे इथं?
इथं मेन रोडपासून आतमध्ये गाड्या आल्यानंतर तिथं 10-15 एकरमध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यानंतर सकाळी 7:15 ते 7:30 वाजता प्रवचन चालू होईल. एक प्रवचन जास्त वेळ करता येणार नाही, कारण असंख्य महाराष्ट्रातले मनाचे चाहते इथे येणार आहेत, त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी वेळ देणं आपलं कर्तव्य आहे. आणि ते झाल्यानंतर परत दशक्रिया विधी म्हणण्यापेक्षा एक नंदीचा प्रसाद म्हणून साधारण तिथं ती सर्व व्यवस्था केलेली आहे. सगळेजण अन्नप्रसाद घेऊन जातील अशा पद्धतीने तिथं सर्व व्यवस्था केलेली आहे.
तर आत्ताच आपल्याला भाऊंनी माहिती दिलेली आहे उद्या सप्त हिंदकेसरी मन्याची दशक्रिया विधीचा कार्यक्रम आणि कार्यक्रमाची रूपरेषा. अखंड महाराष्ट्र तमाम बैलगाडा शौकीन बन्याप्रेमी सगळे हजर असणारे उद्या. तमाम मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी पण होणार आहे. त्यामुळे इथं जे आपण उभं आहे इथं एक मंडप दिलेला आहे. मंडप म्हणजे इथं सगळा कार्यक्रम इथं प्रवचन वगैरे इथंच होणार आहे. आणि इकडं ह्या बाजूला जे दिलेलं आहे इकडे सगळं पार्किंगचा एरिया आहे. जर नानांच्या निवासस्थानापासून तर 20 ते 25 एकर मध्ये जवळपास पार्किंग व्यवस्था, पब्लिक बसण्यासाठी सुसज्ज अशी इथं जागा पण आहे. तर उद्याचा दसऱ्याचा कार्यक्रम मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वांनी इथं हजर राहावे. उद्या सकाळी सकाळी ठीक 7:30ला कार्यक्रम चालू होईल. तर सर्वांकडून मन्याला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
हो, हात लावा सगळ्यांनी. मागे या तिकडं, हात लावा जरा दोन.
या लावा भाऊ.
एक मिनिट हात लावू द्या सगळ्यांना, हात लावू द्या थांबा.
हा सर, राऊंड मारून यायचं.
हो,
येतो ना तिकून तुमच्या बाजूने जातो.
या असं उंची घेऊन घ्या.
या
जरा तिकून जरा या, जरा. हा, बरोबर घ्यायचं.
नाही, 2 मिनिट घेऊ द्या, पूजा करायची ना आपल्याला.
घ्या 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 मोर इकडं.
भाऊ, फुलांनी पाणी शिंपडा पायावरती, फुलांनी पाणी शिंपडा.
हा मिस्त्री थोडं जवळ या.
श्रीमन
काका बघा, दादा बघा बरं एकदम सरळ.
घ्या ना इकडून घाला.
नाही तसं नाही होत. मिस्त्री कुठे?
मामा तुम्ही
पुढून बघा, पुढून मिस्त्री वर या ना तुम्ही. हो, पुढून बघा.
भाऊ, भाऊ, चारी पायावरती पाणी घाला. सेंटर घ्या बरं का
नाही ते
थांब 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 थांब.
बापाने पहिला पूजा करा.
लावताना घेऊ सेंटर, ते पूजा करा आता.
पाद्यम समर्पयामी.
बाबर पूजा करा.
वरती वा थोडस साधं बस लावा
नाही काहीच नाही अजून.
ते थोडं थोडं पाणी, शेट पाणी पाणी
गंध मामा, गंध लावा. माल्यार्थ सुगंधी पायाला
नंतर सरतो, पूजा होऊ दे.
ते काढून टाकावं लागेल.
गंध लावा.
होय.
माल्यार्थ सुगंधी मयार्थाने
अरे जरा ते शोला ठेवलेली आहे.
साधारण एका बोटाने लावा पायाला.
ए गप. काय करायचं?
चंदनस्य महत्पापनो
काहीच काढायचं नाही, राहू दे.
हा लावा पाटील. चंदनस्य महत्पापनो हृदय नमः हरिद्रं कुंकुम सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हळदी कुंकू अक्षर भाऊ, एक एक फुल आणा. फुलाचा हार आणलाय का माणिक
पाणी नका टाकू आता, पूजा करू.
नाही नाही,
माणिक शेठ, फुलाचा हार आणलाय?
भाऊ हा आहे ना.
माल्याज सुगंधिमय मयार्थाने पूजन. भाऊ, सुगंधी निर्मळ मयार्थाने पूजानि प्रतिगृह्यताम.
हा राणाचा एक आता बारका ती पिशवी आणा, मी देतो तुम्हाला त्यातला बरोबर.
धूपम समर्पयामि.
लई नाही लावायचं बरं का ते आजच्या उद्याचे दिवस.
लावा.
आजच्या उद्या जास्त नका लावू.
ठीक आहे, पायाला लावा हळदी.
पायाला नाही ते कसं होतंय.
रिद्धी सिद्धी भ्यो नमः. अक्षर पायावर.
नाही, ते टाकायला होतं ना ते. ते होतं होतं ना विचारलं
धूपं समर्पयामि, दीपं दर्शयामि, माल्यादि सुगन्धिं प्रभु मया समर्पयामि. नाही घेतलं मया अर्थाने पूजाने प्रतिगृह्यतां. ते फुलवा पुष्पमालां समर्पयामि.
राहू दे. सारखंच
धूपं समर्पयामि. साखर आहे का?
आहे
थोडा नैवेद्य दाखवा.
आहे साखर त्याच्यात आहे.
पुष्पमाला.
बाळा बघा, हात सोड, हात सोड.
इकडे हात सोडून इकडे बेटा.
इथं बस, असा उभा उभा, असा उभा, खाली हात नको बांधू, असा हा, हा.
हार द्या घालायला.
आवाजाची
भाऊ हार
नाही, मागल्या पायाला लावू द्या, मागल्या पायाला लावू द्या.
तिकडून ये.
भाऊ तू इकडे
या ना.
तुम्ही पुढे या. अरे हरवले.
नाही रे, अरे जरा 2 मिनिटं थांबते, असं काय करू?
नाही नाही, तुम्ही लावा तुमचं काय लावायचं ते.
भाऊ मागल्या पायाला लावा द्या.
सोडा सोड धर.
लावा.
नाही नाही, वर बांधला का या मग खाली जाईल.
फुल बांध.
हां,
हा बस, टाईट बांध, टाईट बरोबर आहे.
इथं गॅप नको.
गॅप नको फक्त.
हां, वडा वडा तुम्ही बाहेर. बस.
अक्षता टाका मग.
बस बस बस, आता बस झालं, बस.
वहिनी औक्षण रस्ता दिवा ओवाळा.
लक्ष ना.
झालंय.
होईल होईल करते ना या.
बरं, ताट ओवाळा वहिनी.
समधी करणार आहे कोण नाही कुठं
बरोबर
आहे जागा पण जरा बाया माणसं
काय पुढे चालू आहे इथं.
बघ,
चला.
हाताला हात
हे लाव, दे दे, लाव तू हार.
मिस्तर कुठे गेला?
एक नंबर झाला. हो आहे ना.
फक्त असं हे कर.
तुम्ही बसा.
हा ताई पैसे बस. फुल लाव, फुल ठेव फुल. बस हो, एकदा सावकाश हवा आहे.
ए, तू इकडे.
डबल एक जण घ्या अजून.
नाही, जमू नको.
झालं, अजून 5 जणी होते.
थांब.
हा थांब, किती थांबी
नाही बस लाव तू, लाव
लाव लाव, तूच कर डबल.
तू इकडे तू या बाजूला.
लाव परत तू चल.
ताई तू अशी दीदी तू गेला.
फक्त हात लाव.
तू इकडे.
इकडे उभे राहा ना.
ताट जरा ना लाव
इकडे बघा.
तू लाव ना.
थोडं थोडं.
तुम्ही यायचे माहिती असते तर आम्ही यांना डबल काय लावायला लावतो.
बस.
झालं ना 5.
हां दे दे तिकडून ये. दादा घ्या तुमच्या हातात. ये इकडून हे
बरं, मिस्त्री कोण बोलू?
आहे ना, आहे का?
आहे आहे.
मिस्त्री टेप घ्याव.
एक दोन मापात घ्या.
टेप टेप.
या ना या.
अहो या ना इकडून तुम्ही.
काय राव तुम्ही सगळं पाहुणं. बस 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 घ्या
या पुढे.
घ्या तुम्ही. हो ते पाण्यासाठी
माझी टेप टेप पुढे.
हो आहे आहे की काका या ना पुढे.
हा आहे आहे आहे.
हो थांबा काका, हा घ्या
दादा कसं काय होईल?
सरपंच. आता गडी बरं आहे त्यासाठी केलंच पाहिजे.
काका इकडे पुढे.
भाऊ कुणी वाटलं तर बघा मागं अजून.
ना.
चलो ये
यार मग येऊ द्या ना सगळ्यांना, जाता दादा येऊ द्या सगळ्यांना.
हा आता एक
चला
ये ये.
दादा का
सरपंच.
मग तुम्ही म्हणले असं असं कोण चालू पाहिजे उभे पाहिजे म्हणलं का?
नाही ना ते
चेअरमन या ना इकडं बघा, लांब उभं राहून आता आम्ही कसं काय वर रोखायचं तुम्हाला?
एवढं लांब नको. लाला ये ना. रस्ता बंद होईल. उद्या
ये रे
बाबा
सकाळी लोक जातील खाली. अलीकडे घ्या.
माने
या. ये तू इकडे.
हा
आता फक्त आहे ना असं येड या तुम्ही बी.
मोहिते पाटील ताईचा फोटो आला पाहिजे बरं. महाराज ताईचा फोटो आला पाहिजे.
हा वा वा वा. हा दिसतंय ते बाहेर आले. तेवढं जर असलं तरी चालेल. हा बस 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 बरोबर आहे.
घ्या घ्या घ्या, दोघं दोघं घ्या, दोघं दोघं घ्या.
नको नको रस्ता नको का त्यांना जायला.
बाबा येत नाही का राक्षी नाही
बैल बांधायला. हा बा बा बरोबर आहे.
हा नाही ये.
सरपंच.
चला चला दोघं दोघं आले कोणतरी
गाडी नाही आली का तरकारी?
आले की समजे
नाही ते होते म्हणतो तिकडे पाठवायचं.
माने पाटील
त्याला ऐकतो ना आता.
हो सरपंच.
किती माणूस आहे हे काय
हो
कोण्या नाना बा.
माणूस आहे आता? हा
कोकणी बोजा.
काय काय राहिलं नाही आता.
मधमाशी चावली.
नाही झालं मग आबा राहिले, मी आबा नाही काय मी राहिले नाही हो. आबा या पुढं.
थोड्या वेळाने.
मावशी पुढे
वर नाही का दिवा जरा
थांबा. मावशी
त्यांच्या हातात द्या थोडं मोर सारा तिकडे हवा लागत म्हणून ते उभं केलं इकून.
आज महिना
नाही नाही ते राहू दे आता, काय नाही होणार.
दोन लाव वार राहील.
खंडोबा आला बघा, त्याला जाऊ दे खाली.
नाही तसं नाही.
नाही नाही ते करून घेऊ.
एवढ्या गर्दीत वरती आले.
येस होता
तुम्हाला माझं
द्या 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 दुसऱ्या द्या, चला घ्या.
ज्यांचं झालं त्यांनी आपलं खाली चला ना आता.
दोघं दोघं घ्या, दोघं दोघं घ्या.
खाली आता यांना बाकीची काम आपलं चला खाली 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 चला.
आपल्याला चालत नाही ते सारखे 2 दिवस ते पुसू आपण हो.
अहो राहू द्या. मानिक ते पुढे ते मोठा काय पाहिजे असं गेलाय पुढे
अहो आमच्या कुठं खरे पांडुरंग
नाही त्याचा
आबा कुठे या ना इथं. दादा थांबा तुम्ही तिकडे. इकडे बघा, इकडे बघा.
खाली बसती
काय झोपलो होतो मग हे सर मध्ये बाडी ए शिदे ये ना.
कलर बांधायचा.
शिदू शिद्या.
नाही ते राहू दे
नाही नाही मागं सरळ तेवढं चांगलं आहे, पुढं नको. इकडे बघा मध्ये घे दोघांना.
गॅस मागे वर उभी राहते.
ओ आबा बघा बघा तुम्ही. हा पक्क्या पायाच्या नक्की लावून माप हे माप असते. तसं बैल कसं काय सापडत
आहे आहे.
भाऊ ए आपण बस का आता भाऊ थोडं मोर येऊन बघा ना आम्हाला समोर या.
याला पान लावाय.
इथून अंदाज द्या. मिस्त्री आहे आहे
हा ते असं ते मयूर.
नाही ते त्याच्यावर नाही अंदाज का मोरचं पाय जवळ आहे, माणसं लांब आहेत. आता पार ओके का?